निवडणुका जाहीर झाल्यात वीस मेला देशात देशात सात टप्प्यात आणि महाराष्ट्रात पाच टप्प्यात निवडणुका होत आहेत तुमची पहिली प्रतिक्रिया लोकशाहीच्या प्रक्रियेतला हा महत्वाचा टप्पा आहे चुनाव निवडणूक आयोगानं सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा केलेली आहे आम्ही स्वागत करतो निवडणुका जाहीर झाल्या केल्या कराव्या लागल्या त्याच्यामुळे आम्ही सगळेच या निवडणुकांना सामोरं जाऊन महाराष्ट्रात आणि देशात जो आम्ही एक चंग बांधलेला आहे परिवर्तनाचा देशाचं स्वातंत्र्य लोकशाही टिकवण्याचा तो आम्ही आमचा निर्धार जो पक्का आहे तो आम्ही पूर्णत्व निवडणूक आयोगावर गेल्या काही काळामध्ये सातत्यानं शंका व्यक्त केल्या जातात त्यांच्या कार्यपद्धतीविषयी निवडणूक आयोग हा दबावाखाली काम करतो सत्ताधारांच्या सध्याच्या अशा शंका लोकांच्या मनात आहेत त्याच्यामुळे उद्याच्या निवडणुका या निवडणूक आयोगानं या शंकांचं निरसन कर करणाऱ्या पद्धतीनं कराव्यात पद्धतीनं स्वतंत्रपणे कायदा सुव्यवस्था सत्ताधाऱ्यांची ढवळाढवळ दोल पैशांची उधळपट्टी यावर नियंत्रण असणं गरजेचं आहे निवडणूक आयुक्त सेशन जेव्हा होते त्या काळामध्ये जनतेला विश्वास होता की या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा घोटाळा चोऱ्या माऱ्या होणार नाही पण आज लोक त्या बाबतीमध्ये साशंका आहेत त्याच्यामुळे निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर केल्या असल्या तारखा जाहीर केल्या असल्या तरी आम्ही स्वतंत्र आहोत निष्पक्ष आहोत आणि जग आपल्या लोकशाहीकडे संपूर्ण जग आपल्या लोकशाहीकडे एका विशिष्ट अशा भूमिकेतून पाहत आहे की या देशामध्ये खरोखर लोकशाही राहणार आहे की नाही हे या निवडणुका ठरवते पाऊन तास प्रस्तावनेमध्ये एवढी सगळी तयारी सांगितली कशा प्रकारे पारदर्शक ह्या निवडणुका होती असं आयुक्तांनी सांगितलं पारदर्शक निवडणुकांची गॅरंटी कोण देणार मोदी देत मोदी अनेक गॅरंटी देशाला देत पण या देशात निवडणुका पारदर्शक पद्धतीनं होतील याची गॅरंटी मोदी देऊ शकतात का मला वाटतं नाही कारण मोदी आणि निवडणूक आयोग या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे गेल्या काही काळात त्याने घेतलेले निर्णय आणि त्यांच्या भूमिका यावरून स्पष्ट होत आहे मुला त्या देशातील मतदारांचा ईव्हीएमवरती विश्वास नाही तरी आम्ही त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जातो किंवा मोदींनी गॅरंटी घ्यावी निवडणुका खरोखर पारदर्शक ते करणार आहेत निवडणूक आयोग हा इतर केंद्रीय तपास यंत्रणा किंवा केंद्रीय यंत्रणांप्रमाणे त्यांच्या हातातलं पावलं म्हणून त्यांना हवं तसं वागणार झाल्या महाविकास आघाडीची उमेदवारांची यादी होताना दिसते जागा मागे पुढे होताना दिसते वगैरे या गोष्टीवरती फार मी भर देणार नाही यादी तयार आहे जागावाटप जवळजवळ संपलेलं आहे आता काही मित्र पक्षांच्या जागांसंदर्भात शेवटचं त्याच्यावर चर्चा होईल आज उद्याकडे राहुल गांधी मुंबईत आहेत काँग्रेसचे सर्व नेते मुंबईत आहेत उद्याच्या सभेला उद्धव ठाकरे स्वतः जात आहेत याच्यावरून तुम्हाला समजायला पाहिजे ऑल इज वेल राजू शेट्टी येऊन भेटून गेले राजीव शेट्टी राजीव शेट्टी उद्धवजींना भेटले मातोश्रीवर चर्चा केली ती चर्चा फक्त एकाच मतदारसंघापुरती नव्हती तर राजू शेट्टी यांनी एकंदरीतच पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीवर चर्चा केली आणि आमची भूमिका आहे की राजीव शेट्टींना सुद्धा या आमच्या महाआघाडीमध्ये कशा पद्धतीनं सामावून घेता येईल कारण त्यांच्यासारखे शेतकऱ्यांचे नेते संसदेमध्ये असायला पाहिजे त्यांचं म्हणणं आहे की मी महाविकास आघाडीमध्ये नाहीये शिवसेने पाठिंबा मागितलेला आहे त्याच्यावरती आता माननीय उद्धव साहेब आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतो वंचितच्या बाबतीत प्रस्ताव दिले जातात खास करून की युती होऊच नाही किंवा घटक पक्षात सामील होऊन असेच काही प्रस्ताव येतात हे तुम्ही सांगताय होणार नाही इच्छा आहे आमची प्रामाणिक इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये जो सामील झालेला आहे वंचित बहुजन त्यांनी आमच्याबरोबर निवडणुका लढणार आमच्याकडून त्यांना चार जागांचा प्रस्ताव आम्ही दिला जेवढी आमची क्षमता आहे त्यानुसार आम्ही त्यांना चार जागांचा प्रस्ताव हा पहिल्या माननीय प्रकाश आंबेडकर जेव्हा आले बैठकीला तेव्हाच आम्ही हा प्रस्ताव दिला आणि त्यांना ज्या आम्ही जागा दिलेल्या आहेत ते त्यांच्या यादीमध्ये होत्या त्या जागा आम्ही दिल्या महाराष्ट्रात आपण सगळ्यांनी हो। मिळून ल लढायला हवं हो। आणि मतविभागणी टाळायला हवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या संविधानाचा कोणी खेळखंडोबा करणार असतो तर हा जो लढा आम्ही उभारलेला आहे त्याचं नेतृत्व प्रकाश आंबेडकरांनी केलं पाहिजे कारण ते डॉक्टर आंबेडकरांचे वारसदार आहेत आम्ही सगळे आहोतच तर्च। त्याच्यामुळे जागा एखाद दुसरी तिसरी चौथी पाचवी याच्यापेक्षा आपण सगळे एकत्र आहोत या लढ्यामध्ये हे सिम्बॉलिक का होई नाही दिसणं गरजेचं आहे आम्ही त्यांना चार जागा दिलेल्या आहेत म्हणजे प्रस्ताव दिलेला आहे पण त्याच्यावर चर्चा होऊ शकते म्हणून आम्ही अद्याप आमच्या घोषणा जागा वाटपाच्या केलेल्या नाही शेवटचा सा प्रश्न सांगली जी जागा चंद्रहार पाटील यांचे संकेत की किती उमेदवार असतील आपल्या पक्षाकडून मात्र काही माय मेसेज व्हायरल होत आहेत की काँग्रेसकडे ही जागा गेलेली आहे विशाल <coughs> पाटील हे उमेदवार असतील कन्फ्युजन दूर करण्यासाठी काय स्पष्टीकरण असेल स्पष्टीकरण दूर करण्यासाठी जेव्हा जागा वाटपाची घोषणा होईल तेव्हा कन्फ्युजन दूर होईल पण अजूनही दावा आहे शिवसेनेचा किंवा कोल्हापूरचा प्रश्न दावा असण्याचा नाहीच आहे कोल्हापूरची आमची सिटिंग जागा म्हणजे जिथे आमचा खासदार आहे ही जागा आम्ही तीस वर्ष लढतो आहे सातत्यान आणि आमचा खासदार तिथे आता आहे ठीक आहे तो गेला असेल पळून पण खाली शिवसेना आहे ना, ना। पण छत्रपती शाहू महाराजांचा पूर्ण सन्मान राखण्यासाठी आम्ही ती जागा त्याचा आम्ही काँग्रेसकडून लढणार असल्याने काँग्रेसला दिली त्या बदल्या त्या बदल्यामध्ये आम्हाला सांगलीची जागा मिळावी ही आमची भूमिका आहे आणि आम्हाला खात्री आहे की जागा वाटपात तुम्हाला त्याचं प्रतिबिंब दिसेल तेवीसाहेब राऊसाहेब एक म प्रश्न आहे की राहुल गांधींची भारत जोडो यात्रा समावेश आता होतोय मुंबईमध्ये मुंबईत अनेक ठिकाणी शिवसेना युबीटीच्या पदाधिकारी नेते कार्यकर्त्यांकडून या यात्रेचं स्वागत झालेलं आहे राहुल गांधींचं स्वागत झालेलं आहे शिवसेना भवनासमोरही स्वागत होणार आहे विरोधी पक्ष तुमच्यावर टीका गांधींचं स्वागत बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः केलेलं आहे इतिहास समजून घ्यावा आमच्यावर टीका करणाऱ्यांनी राहुल गांधी यांनी आधी भारत जोडो यात्रा काढली त्यानंतर भारत जोडो न्याय यात्रा काढली या देशातल्या जनतेला जागं करण्याचं काम एक तरुण नेता पायी चालत करतो आहे त्याने या काळामध्ये मोदी सरकारचा भ्रष्टाचार अन्याय याचं वस्त्रहरण केलेलं आहे लोकांना भेटतो आहे लोकांना बोलतो आहे याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांना किंवा भारतीय जनता पक्षाच्या पोटात गोळा यायचं कारण काय आणि जर गोळा आला असेल तर ते राहुल गांधींच्या भारत जोड न्याय यात्रेचं यश आहे राहुल गांधींचं स्वागत आम्ही केलेलं आहे ते इंडिया आघाडीचे नेते आहेत ते इंदिरा गांधींचे नातू आहेत ते राजीव गांधीचे पुत्र आहेत आणि त्यांनी या देशामध्ये जागृती आणली मोदींचा भ्रष्टाचाराचे जेवढे वाभाडे राहुलजींनी काढले तेवढे अन्य कोणी काढल्याचं मला दिसत नाही त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष त्यांच्यावर टीका करणं स्वाभाविक आहे राहुल गांधी आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत परिवर्तन आनेशी रहना बोलिए देखिये पारदर्शिता की बात अगर हो रही है तो मैं स्वागत करता हूं लेकिन कुछ सालों से आप देख रहे हैं चुनाव आयोग किस प्रकार से काम कर रहा है ईडी सीबीआई और चुनाव आयोग और मोदी जी ये एक ही सिक्के के दो पहलू हैं ये लोगों की मन, मन की आशंका है अब चुनाव आयोग ने दिखाना चाहिए कि हम स्वतंत्र हैं निष्पक्ष हैं ये उनकी जिम्मेदारी है आपने चुनाव घोषित किया है ना तो अभी आपकी जिम्मेदारी है लोगों के मन में विश्वास और अविश्वास जो पैदा हुआ है चुनाव के बारे में वो दूर करें और उस तरह से चुनाव की पूरी यंत्रणा इम्प्लीमेंट करें पारदर्शक भ्रष्टाचार तो हुआ है इलेक्ट्रल बॉन्ड क्या है सबसे बड़ा भ्रष्टाचार चुनाव भारतीय चुनाव के क्षेत्र में सबसे बड़ा भ्रष्टाचार कल ही सुप्रीम कोर्ट के मदद से सामने आया है तो कथनी और करनी में फर्क है चुनाव आयोग की जिस तरह से शिवसेना और एनसीपी के बारे में निर्णय लिया है वो पारदर्शक निर्णय नहीं है वो राजनीतिक दबाव में दिया हुआ निर्णय है ये हमने तो कि तो स्वागत किया है सो समझ कर स्वागत किया है और हर जगह पे शिवसेना उनका स्वागत करेगी अगर बीजेपी को डर है तो ये डर होना चाहिए राहुल गांधी के लीडरशिप में हम सब लोग इस देश में परिवर्तन लाएंगे मुझे लगता है कि उद्धव ठाकरे जी कल के रैली में जा रहे हैं शरद पवार साहब महाराष्ट्र से जा रहे हैं और सभी इंडिया के घटक दल है अखिलेश जी यादव आ रहे हैं सभी लोग आ रहे हैं सर प्रकाश अम्बेडकर का ये कहना है कि हमें प्रपोजल तो मिला है आने के लिए इनविटेशन मिला है राहुल गांधी जी की रैली के लिए लेकिन हमने अभी डिसाइड नहीं किया है हम इसके ऊपर निर्णय बाद में लेंगे इसको कैसे लेगे? मैं क्या बोल सकता हूँ उनका निर्णय है उनका निर्णय है उनको अगर इनवाइट किया है उनको बुलाया है तो आमंत्रण निमंत्रण स्वीकार करना या नहीं करना उनका निर्णय है सीटों के बंटवारों को लेकर क्या कुछ फाइनल हुआ है क्योंकि प्रकाश आम्बेडकर ने अभी कहा कि उनकी कमेटी ने जो प्रपोजल आपने दिया था उसके उसको मना कर दिया इसी में आया करके कि उन्होंने जो बात चल रही है पहले से मतलब जो मांग रहे हैं वो मिल ही नहीं सकता ऐसी उनकी शुरुआत से मांग रही है तो उसके बारे में आप क्या हाँ अभी क्या बोल सकता हूँ मैं एक प्रस्ताव दिया था हमने एक प्रस्ताव दिया जो सीटें प्रकाश अम्बेडकर साहब ने मांगी थी उनमें से चार सीटें हमने उनको ऑफर की अभी उनकी जिम्मेदारी है कि क्या करना है क्या नहीं करना है और हमने उनको बहुत ही अच्छी सीटें दी है कि जो हम सब मिलकर जीत सकते हैं अब अंबेडकर साहब और उनकी पार्टी ने निर्णय लेने की जिम्मेदारी उनकी है लेकिन हम उनके लिए प्रतीक्षा करेंगे वेट करेंगे नहीं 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 निर्णय अम्बेडकर साहब को लेना है नहीं हम दो दिन वेट करेंगे प्रकाश अम्बेडकर को नहीं नया प्रपोजल नहीं जाएगा नया, नया प्रपोजल नहीं जाएंगा लेकिन अगर उनकी कोई बात आती है तो हम उसके ऊपर चर्चा करेंगे हमारे दरवाजे चर्चा के लिए खुले तो हैं हमारे पास कोई प्लान ये प्लान भी नहीं है हम सब मिलकर चुनाव लड़ेंगे यही हमारा प्लान है सर कल अमित शाह ने कहा है कि बीजेपी ने कोई भी पार्टियां महाराष्ट्र में नहीं तोड़ी है पुत्र और पुत्री के प्रेम की वजह से उन्हें नेता बनाने के ये, ये पार्टी फुद फुद जोक ऑफ द ईयर है अमित शाह का ये वक्तव्य जो है ये जोक ऑफ द ईयर है और हमेशा अगर कोई इंटरनेशनल जोक बुक रहेगा उसमें ये उनका जो स्टेटमेंट है उसको जगह मिलेगी